नमस्कार, मी श्रीनिकेत देशपांडे. माझी एक कन्सल्टिंग कंपनी आहे. We are into legal and HR advisory through business consulting. Rajesh सरांना मी गेले 12-13 वर्ष फॉलो करतो आहे फेसबुकवर. त्यांच्या पोस्टमधून मी त्यांना व्यक्तिशः भेटलो आहे आणि त्यांच्या प्रवासाबद्दल मला पूर्ण कल्पना आहे. तरीसुद्धा हा पॉडकास्ट जेव्हा दे आसरा फाउंडेशननी केला, त्या पॉडकास्टमधून मला अनेक गोष्टी नव्याने लक्षात आल्या. म्हणजे त्यांच्या कदाचित काही गोष्टी समजायला आपली पण वेळ यावी लागते, तसं झालं आहे. त्यांनी जे म्हणजे सगळ्यात जास्ती मला आवडलं हे की आमची कंपनी चालू करून आज 5-6 वर्ष झालेत, पण आम्ही विजन मिशनबद्दल तेवढा क्लिअर विचार केला नाही आहे. तर ह्याचं कारण असं आहे की आम्हाला असं वाटलं, नवीन बिझनेस असताना आम्ही चॅलेंजेसमध्ये होतो, तेव्हा करोना काळ होता, नंतर या गोष्टी मागे पडल्या. पण विजन मिशन असल्याने कंपनीच्या SOPsमध्ये काय फरक पडतो आणि कंपनीची हायरिंग नीट झाल्यावर आपल्या बिझनेसवर कसा इम्पॅक्ट येतो आणि ओव्हरऑल कंपनीची ग्रोथ विजन मिशनशी किती अलाइंड आहे, हे मला हा पॉडकास्ट पाहून लक्षात आलं. दुसरी गोष्ट त्यांनी सांगितलं की मॅन्युफॅक्चरिंगमध्ये एक स्पेसिफिक टर्नओव्हर झाला की आपण पॉज घ्यायला पाहिजे आणि आपण आपल्या बिझनेसमध्ये प्रॉफिटच्या पलीकडे काय बघायला हवं. ह्या गोष्टी मला वाटतं खूप इन्साइटफुल होत्या. म्हणजे सरांना मी गेल्या इतक्या वर्षांपासून ओळखत असूनही ह्या काही गोष्टी मला या पॉडकास्टमुळे पुन्हा एकदा नव्याने कळल्या. तर मला वाटतं हा पॉडकास्ट प्रत्येकाने बघायला हवा. सरांची जर्नी इम्प्रेसिव्ह आहेच, पण त्यांनी जे लर्निंग शेअर केलेत आणि मुळात सरांची जी तळमळ आहे की अपकमिंग बिझनेसमनला ते जे हेल्प करतात आणि त्यांचा अजिबात कुठला बायस नाही आहे की हा कुठला कम्युनिटी किंवा काय, त्यांच्याकडे कोणी मदत मागायला गेलं ते हेल्प करतात. माझाही खूप तसा अनुभव आहे. तर माझं रेकमेंडेशन आहे की हा पॉडकास्ट सगळ्यांनी बघा. जे नोकरीत असतील त्यांनी तर बघाच, आणि जे नोकरीत जे बिझनेसमध्ये आहेत त्यांनी पण बघा. आपल्याला you never know कोणती आयडिया कधी क्लिक होईल. Thank you.